भेटवस्तू देऊन स्वागत व सत्कार करीत आहेत. या ठिकाणी या देशाचं संविधानाची प्रास्ताविका, उद्देशिका ही लाकडावर कोरलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घडी ही लाकडाने व सोबतच चांदीने बनवलेली घडी, परंतु त्याचे काटे हे हिरजडीत आहेत. ही घडी सुद्धा सन्माननीय बाबा या ठिकाणी साहेबांना स्वागतच्या रूपाने सत्कार करून या ठिकाणी साहेबांना या ठिकाणी स्वागत करीत आहे. या ठिकाणी सोबतच घडी, प्रास्ताविका व मोठा हार या ठिकाणी गळ्यात माल्यार्पण करून सन्माननीय पवार साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मोठा हार या ठिकाणी हार गळ्यात घालून या ठिकाणी सन्माननीय साहेबांचं हार गळ्यात घालून या ठिकाणी सत्कार स्वागत करण्यात येत आहे. सन्माननीय बाबा, सन्माननीय भाग्यश्रीताई आत्राम, सन्माननीय युवा नेते हे सन्माननीय पवार साहेब व सन्माननीय प्रफुल्लजी पटेल साहेब यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ पुष्पहार गळ्यात घालून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी सन्माननीय साहेबांचा सत्कारानंतर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय.